नमस्कार, मी शेतकरी युट्यूब चॅनलला आपलं परत एकदा स्वागत आहे. माझ्या कन्येचा म्हणजे आराध्या गुंजाचा आपला एकच महिन्यामध्ये अडीच हजार सबस्क्रायबर आणि चार हजार वॉच टाइम म्हणजे युट्यूबचा मॉनिटाईज झालेला आहे. त्याबद्दल आपण अं, महाराजांचे आशीर्वाद घेण्यासाठी अं, माझी मुलगी आलेली आहे. आपण प्रत्येक पाचशे सबस्क्रायबरला भगवद्गीता अं, चांगल्या शेतकऱ्यांना प्रदान करतो. आज माझ्या कन्येच्या हस्ते महाराजांना मी भगवद्गीता देतो.
नमस्कार, रामकृष्ण हरी. पूर्ण महाराष्ट्रात इंदोरीकर महाराज हे नाव माहिती नाही असं कोणीही नसेल. आज यूट्यूबवर जर कोणी कॉमेडी कीर्तन असं शोधलं तर फक्त आपल्या इंदोरीकर महाराज यांचेच कीर्तनाचे व्हिडिओ दिसतील. आपल्या विनोदी शैलीतून कीर्तन करून समाज प्रबोधनवर, चालू घडामोडींवर भाष्य करणारे महाराष्ट्रातील फेमस असे कीर्तनकार ह भ प निवृत्ती महाराज देशमुख म्हणजेच इंदोरीकर महाराज. इंदोरीकर महाराज यांच्याविषयी कधी न ऐकलेल्या गोष्टी या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. इंदोरीकर महाराज यांचे पूर्ण नाव निवृत्ती काशीनाथ देशमुख. इंदोरीकर महाराजांचे मूळ गाव इंदोरी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. हे गाव अकोल्यापासून आठ किलोमीटर अंतरावर आहे. मात्र सध्या ओझर, तालुका संगमनेर येथे राहतात. इंदोरी या गावाच्या नावावरूनच इंदोरीकर महाराज असे नाव पडले. इंदोरीकर महाराजांच्या पत्नी शालिनीताई देशमुख या पण कीर्तनकार आहेत. इंदोरीकर महाराजांना दोन अपत्ये आहे, मुलगी ज्ञानेश्वरी आणि मुलगा कृष्णा. इंदोरीकर महाराजांचे वडील अगोदर कीर्तनकार होते. त्यानंतर इंदोरीकर महाराजांनी काही काळ शिक्षक म्हणून नोकरी केली. इंदोरीकर महाराज हे उच्च शिक्षित असून त्यांचे शिक्षण B S C B Ed झाले आहे. त्यामुळे ते अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्या कीर्तनामध्ये भाष्य करत असतात. इंदोरीकर महाराजांनी वयाच्या बावीसव्या वर्षापासून कीर्तन करायला सुरुवात केली होती. महाराष्ट्रात त्यांच्या कीर्तनाला खूप मोठ्या प्रमाणात मागणी असते. त्यांच्या कीर्तनाच्या तारखा दोन वर्षा अगोदर बुक झालेल्या असतात. ते दिवसातून दोन ते तीन कीर्तन करत असतात. असं असूनही इंदोरीकर महाराज हे त्यांचं जीवन अगदी सामान्य शेतकरी कुटुंबाप्रमाणे जगत असतात. इंदोरीकर महाराज हे समाजकार्यात पण नेहमीच सक्रिय असतात. अनाथांचा नाथ इंदोरीकर महाराज अशी ओळख अहिल्यानगर जिल्ह्यात आहे. संगमनेर तालुक्यात संगमनेर तालुक्यात खंडेराव पाटील खेमकर माध्यमिक विद्यालय हे विद्यालय ओझर या ठिकाणी आहे. या विद्यालयात दोनशेच्या आसपास विद्यार्थी असून अनेक विद्यार्थी अनाथ आणि निराधार आहे.
मागील काही वर्षांपासून निवृत्ती इंदोरीकर महाराज ही शाळा स्वखर्चाने चालवतात. काही वर्गांसाठी विज्ञान विषय तेच शिकवतात. या व्यतिरिक्त संगमनेर पंचक्रोशीतील धार्मिक कार्यक्रम, पारायणाचे सप्ताह, मंदिराचे रंगकाम, मूर्तिकरण यासाठी लागणारा खर्च ते स्वतः करतात. इंदोरीकर महाराज फक्त कीर्तन करत नाही तर कीर्तनासोबत समाजप्रबोधन सुद्धा करतात व हसवणूक सुद्धा करतात. त्यांच्या कीर्तनाला पन्नास हजार ते एक लाख लोक सहज जमा होतात. तसेच कोणतेही लेटेस्ट विषय असू द्या अथवा जीर्ण विषय असू द्या, रोखठोक भूमिका घेऊन त्यांची योग्य ती बाजू लोकांना दाखवतात. ही विनोदी गावरान भाषेमध्ये चिमटे काढून त्यामुळे सगळ्या वयोगटातील लोक त्यांच्या विनोदी कीर्तनाचे चाहते आहेत. इंदोरीकर महाराज आपल्या विनोदामधून समाजातील अशा गोष्टींवर बोट ठेवतात, जी गोष्ट आपल्याला माहीत असते पण त्यावर आपण भाष्य करू शकत नाही. त्यांनी आपल्या कारागिरीमध्ये अनेक कीर्तन केली आहे. मात्र त्यांच्या कीर्तनाचा प्रभाव आजही तितकाच आहे आणि त्यांची टीका करण्याची भूमिका पण तीच आहे. या त्यांच्या भूमिकेमुळे व त्यांच्या बोलण्याच्या पद्धतीमुळे त्यांच्यावर पण अनेक लोक टीका करत असतात. इंदोरीकर महाराज यांच्या कीर्तनाबद्दल तुमचे काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.